किरणजी, आता मी माझ्या काही देवगडच्या भागात होतो, तिथे मला नेटवर्क नव्हतं. डोंगराळ भाग आहे, तिथे नेटवर्क म्हणजे काय नितेश राणे पण not reachable आहे का? असं नसतं का? आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. किरणजी करतायत, उदयजी, आम्ही सगळेजण करतो. आता डोंगराळ भाग असल्यामुळे सगळीकडे BSNLचं नेटवर्क नाही, जिओचं, म्हणून तर आम्हाला राणेसाहेब पाहिजे ना, म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजे. आम्हाला गावागावामध्ये, आम्हाला जिथे शेवटचं टोकाचं घर आहे तिथे पण आम्हाला नेटवर्क पोचवायचं आहे, जे विनायक राऊत गेली 10 वर्ष पोचू शकले नाही. म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजेत, राणेसाहेब पाहिजे, जेणेकरून पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही कोणीही तुम्हाला not reachable मिळता कामा नये, ह्यासाठी आपण ही संधी सोडू नका.
सर, शेवटचा प्रश्न.
भाजपवर पैसे वाटल्याचा आरोप केला जातो. विरोधक म्हणतात ही राणेंची.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.